नमस्कार, मी आकाश झालटे, Marathi one News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
मांडा पश्चिमेतील पूरग्रस्तांना अन्न वाटप. गेल्या दोन ते तीन दिवसांपासून पडणाऱ्या संततधार पावसामुळे मांडा पश्चिमेतील वासुंद्री रोड, सिद्धिविनायक नगर व परिसरातील अनेक चाळीतील खोल्यांमध्ये पावसाचे पाणी शिरले होते. परिणामी तेथील रहिवाशांना आपले घरदार सोडून इतरत्र आधार घ्यावा लागत होता लागला होता. पुराच्या पाण्यामुळे घरातील सर्व सामानाची नासधूस झाल्याने साधे अन्न शिजवायलाही त्यांच्याकडे पर्याय उरला नव्हता. हे लक्षात घेऊन भाजपचे माजी नगरसेवक सुरेश भोईर, कल्याण जिल्हा सचिव प्रदीप सुरेश भोईर, कुशल संतोष भोईर, अक्षय भोय, दर्शन पाटील, छोट्या भगत, अजय मिश्रा, कृष्णा गुप्ता, पंकज यादव इत्यादींनी मांडा पश्चिमेतील स्मशानभूमी व सिद्धिविनायक नगर वासुंद्री रोड येथील तब्बल तीनशे ते चारशे पूरग्रस्तांना भोजनाची व्यवस्था केली आहे. या भोजनदानामुळे येथील नागरिक, लहान बालके, वयोवृद्ध नागरिक यांच्या चेहऱ्यावर किंचितसे का होईना पण समाधान दिसत होते.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.